तर नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजले आहेत अ, सात. तर माझं नाव आहे रोहित शेडगे आणि तुम्ही बघत आहात ROHIT Vlogs. तर आत्ता आपण जाणार आहे ट्रेकिंगला मल्हारगड व पुरंदर. तर पहिलं आपलं डेस्टिनेशन राहणार आहे मल्हार. आता सासवड फक्त तीन किलोमीटर राहिला आहे. तर चला सासवडला जाऊन भेटू आपण व सासवडला आपण बाकीची माहिती सांगू. आता आपण सासवड चौकात आलेलो आहोत आणि हा सासवड चौक आहे समोर व ती सासवड पोलीस चौक आहे. तर आपल्याला किल्ल्याच्या दिशेने मल्हारगडावर जाण्यासाठी तो रस्ता जो लागू होतो, तो समोर रस्ता तो जातो तो मल्हारगडावर जातो. वर आम्हाला आता इथं आता मला इथं जॉईन झालेला आहे सुमित राऊत. हा माझा शाळेपासून मित्र आहे व हा सुमित राऊत आता मला जॉईन झालेला आहे व आपल्याला ही बाकीची सगळी माहिती सांगणार आहे. मल्हारगडावर कसं जायचं, कुठं काय ट्रॅकिंगचे एरिया, तिथं काय बघण्यासारखं आहे व काय काय म्हणजे काय काय रा- राजांबद्दल काय काय माहिती आहे तिथं सर्व गोष्टींची तो माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो चालू करूया. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर थांबलेलो आहोत व आपल्याला इथून या काळेवाडीच्या दिशेने जायचंय. तिकडं आपला नेक्स्ट डेस्टिनेशन राहणार आहे. तर चला आपण आपल्या ट्रेकला सुरू करूया. मित्रांनो, मल्हारगडाच्या पायथ्यालाच या अशी काही पाटी निदर्शनास येते व ह्याच्यावर सर्व काही मल्हारगडाची माहिती लि- लिहिलेली आहे व मल्हारगडाचे काही अवशेष कुठे काय आहे ते सगळं लिहिलेलं आहे. दरवाजा कुठे आहे, काय कुठला रस्ता कुठे जातो. तर ही पायथ्यालाच ही पाटी दि- दिसण्यात येतं मित्रांनो. आणि इथूनच आपला ट्रेक खरा ट्रेक चालू होतो मित्रांनो. आणि इथपर्यंत गाड्या व सर्व सर्व गाड्या इथे येतात. पण आमच्याकडनं एक चूक झाली मित्रांनो, आम्हाला माहिती नव्हतं. आमची गाडी खाली पार्किंग करून आलो आम्ही ट्रेकिंग करून, पण गाड्यांची सोय इथं लावण्यासाठी केलेली आहे मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, ओके.
तो बहुत लोग फिर जा रहे थे वो हेलीकॉप्टर लेके, वो मुझे सही नहीं लगा कि इतनी दूर आए हैं तो पैदल ही चल के दर्शन करेंगे. तर मित्रांनो, आत्ता आपण किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी पोहोचलो आहे व त्या किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाचं नाव आहे चोर दरवाजा. तर हा मागे जो दिसत आहे तो चोर दरवाजा आहे किल्ल्याचा, मल्हारगडाचा. तर चला आपण त्यामध्ये एंटर करूया.
हाँ, ये चोर दरवाजा आपको दिख
किल्ल्याच्या चोर दरवाजापासून वरती आल्याच, एंटर झाल्यास आपल्याला ही अशी काही विहीर दिसून येते व हे या विहीरमध्ये ऊन असल्या कारणाने काही पाणी तर नाही आहे, सुकलेली विहीर आहे. व विहीरचा काही जुन्या काळातील व पूर्वीच्या काळातील काही नजारा दिसतो, बघण्यासारखा एक व्ह्यू आहे, ते पण हे निदर्शनास येतं. व त्या चोर दरवाजापासून वरती आल्यास हा एक बुरुंज लागतो. त्या समोर समोर चोर दरवाजा समोर समोर एक झेंडा लावलेला आहे महाराजांचा. तर चला बघूया आपण हा का किल्ला एक्सप्लोर करूया. व सुमित राऊत हे आपल्यासोबत आहेतच, आपल्याला काही माहिती पडल्यास सांगण्यास मदत करण्यास. चला चल मित्रांनो, सुरू करू. तर हा काय बुरुज आहे किल्ल्याच्या चोर दरवाजावरती आल्या आल्या. तर किल्ल्यातून असा काही नजारा येतो दिसण्यास. चला तुम्हाला एक वेगळे एक अँगल देतो किल्ल्याचा बुरुजपासून बघण्यासाठी. चला, मल्हारगडावर जुन्या विहिरीपासून पुढे आल्यावर हे पाण्याचं असं तळ दिसण्यात येतं, निदर्शनात येतं. व यामध्ये पाणी पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे, पण हे तर बारा महिने पाणी असतं. व काही ट्रेकर लोक मंडळ आलेले आहे किल्ला साफसफाई व किल्ला ट्रेकिंग करण्यासाठी. तर चला आपण पुढे अजून किल्ल्याचं एक्सप्लोर करू व अजून गोष्टी जाणून घेऊ. चला.
नो इकडे.
व त्या तलापासून पुढं थोड्या अंतरावर आल्यावर दोन मंदिरं निदर्शनास येतात. हे मंदिर आपण जाणून घेऊ कुठले मंदिर आहेत व त्या मंदिरांची माहिती काय आहे व ते मंदिरं कधी बांधण्यात आली, तर सर्व काही माहिती जाणून घेऊ.
पहिलं स्टार्टिंगचं मंदिर आहे खंडोबाचं आहे. आपल्या महाराष्ट्रात कुलदैवत खंडोबा ह्याचं एक तर मंदिर आहे. आता तुम्हाला मंदिराचा एक व्ह्यू दाखवतो.
उससे पेट भरेगा आपका. हम्म पार्ले जी तो और ते चॉकलेट नाही.
मंदिराचा काय व्ह्यू आहे. आणि दुसरं मंदिर आहे मस महादेवाचं मंदिर आहे किल्ल्यावर.
तरी बॅक साईड आहे मित्रांनो मंदिराची.
तर ही किल्ल्याची बॅक साईड आहे. तुम्हाला किल्ला निदर्शनात तर येतच असेल. तर चला आपण जाऊया किल्ल्याच्या मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
मित्रांनो इथे आत एक खूप मित्रांनो इथे आत एक खूप छान पिंड आहे महादेवाची, तर तुम्ही बघू शकता खूप अशी छान पिंड आहे आणि त्याच्यासोबत दोन महा आपल्या शिवाजी महाराजांच्या फ्रेमही आहेत.
पण तर ते महादेवाच्या मंदिरापासून थोडंच अंतर पुढं आल्यावर हा एक दरवाजा निदर्शनात येतो. तर चला आपण बघूया. किल्ल्यापासून हा एक रस्ता जातो, हा एक रस्ता जातो व या दरवाजाचा हा महादरवाजा आहे इथला सर्वात मोठा दरवाजा ह्याला म्हणतात. हा मेन दरवाजा आहे. तो चोर दरवाजा चोर दरवाजा तो बॅक साईडने आणि हा फ्रंट साईडने दरवाजा आहे सर्वात मोठा.
मित्रांनो ज्या आधी जेव्हा हा किल्ला म्हणजे बांधण्यात आला होता तर त्या काळात हा मेन दरवाजा होता किल्ल्याचा, पण सध्या काही सिच्युएशननुसार तिकडून केलेला आहे सध्या गे प्रवेशद्वार.
हा
तर हा महादरवाजा आहे.
ठीक आहे, चला मित्र, चला आपण अजून एक्सप्लोर करूया किल्ल्याला.
मित्रांनो तुम्ही व्ह्यू बी बघू शकता, खूप छान व्ह्यू आहे खालचा, पूर्ण एकदम धुकं पसरलेला आहे, खूप छान वाटतंय.
पूर्ण एकदम डोंगर दरी आहे व ह्या साईडला खूपच खोलवर दरी गेलेली आहे व कुठल्याही प्रकारचं दूषित वातावरण नाही किल्ल्यावर आणि कुठल्याही प्रकारचा कचरा व काही काही आढळण्यात आलं नाही आहे. व तुम्ही पण ह्या किल्ल्यावर आले तर काहीच कचरा टाकू नका व आपापला कचरा परत घेऊन जावा, ही नम्र विनंती आहे मित्रांनो, कारण की आपले नेचर आहे, आपल्यालाच वाचवलं पाहिजे. व महादरवाजापासून राईट साईडला आल्यावर आपल्याला असे असे प्रकार काही बुरून दिसण्यात येते व इथे एक झेंडा लावलेला आहे महाराजांचा.
किल्ला फारसाही मोठा नाहीये,
मित्रांनो, किल्ला मोठा जरी नसला तरी खूप छान आहे बघायला
खूप काही बघण्यासारखं आहे किल्ल्यावर.
आणि खूप छान वाटतंय आम्हालाही.
अरे अरे
इथे आम्ही आलेलो आहे.
That's why the wall gets violated, bro.
इथे तटबंदी आहे मित्रांनो.
ही किल्ल्याची तटबंदी आहे मित्रांनो. तर आता आपण किल्ल्याच्या राईट किल्ल्याच्या महादरवाजाच्या राईट साईडने आलो. ही तटबंदी व इथे एक दरवाजा आहे, त्या दरवाजाची माहिती घेऊया आपण. किल्ला असं खूपच जुना सर नाहीये.
ओ हो भावांनो, तुम्ही दरवाजा बघू शकता, अजूनही खूप मजबूत आहे आणि चांगल्या अवस्थेत आहे.
वीडियो बना रहे हो? Nice nice.
क्या नाम है तुम्हारे चैनल का?
हा किल्ल्याचा मेन दरवाजा आहे.
म्हणजे जरा स्टार्टिंग करतोय अजून, म्हणजे फर्स्टच व्हिडिओ आहे, फर्स्ट व्हिडिओ आहे त्यामुळे.
अजून दोन दरवाजे आहेत किल्ल्यावर आणि या किल्ल्याच्या दरवाजाची परिस्थिती ही खूपच चांगल्या चांगल्या पद्धतीने आहे.
चलो, ऑल the best.
चला मित्रांनो, अजून आपण किल्ला एक्सप्लोर करूया. चला
मित्रांनो, मला एक तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही युट्यूबवर युगत मांडली ह्या गाण्याचा व्हिडिओ व्हिडिओ बघितला असेल तर त्याची जी सर्व शूटिंग आहे, तर त्याची ते युगत मांडली या सॉन्गची सगळी शूटिंग या परिसरात म्हणजे झालेली आहे. त्या टोटल परिसरात त्याची शूटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी युगत मांडली या सॉंगची शूटिंग झालेली आहे. महाराजांचा एक मूवी आहे, त्यामध्ये युगत मांडली एक सॉन्ग आहे, त्या सॉन्गची पूर्ण शूटिंग या ह्या दरवाजाच्या इथे झालेलं आहे.
आपण इथे काहीतरी एक फोटो काढू थोडे.
ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो तर ही पूर्ण किल्ल्याची तटबंदी आहे बाहेरच्या बाजूने आणि किल्ल्याचे बारके बारके बुरुज आहे, तर तुम्ही बघू शकता.
इथे एक छोटंसं टाका आपल्याला पाहायला मिळत आहे, तर ते पण आपण बघू. अच्छा, इथे विहीर आहे. वाव, खूप मोठी विहीर आहे, खूपच मोठी विहीर आहे. आणि अजूनही थोडं थोडं काय ना, पण थोड्या प्रमाणात आपल्याला पाणी बघायला भेटलं आहे.
विहिरीचं बांधकाम पण खूपच चांगल्या पद्धतीने व व खूपच
अजूनही मजबूत आहे विहीर.
हा एक रस्ता येतो मित्रांनो आणि तो एक रस्ता येतो. हा मेन मल्हारगडाच्या पुढे समोर दिसते ते मल्हारगडाची इथं एक पाटी लागलेली आहे व अनेक अशी मंडळी लोक येत असतात इथं किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. तर मी
तुम्ही बघू शकता तेही खूप एन्जॉय करत आहे.
बुरुजांच्या बाहेर आलो, असा काही नजर नजर निदर्शनास येतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी काही किल्ल्याच्या अख्खी तटबंदी दाखवतो बाहेरच्या बाजूने, दोन मिनिटं. हे मित्रांनो, अख्खी पूर्ण बाहेरच्या बाजूची तटबंदी दिसणं निदर्शनास येते तुमच्या समोर. व हे काही खालच्या बाजूचा व्ह्यू आहे. चला तर मित्रांनो, किल्ल्याच्या लेफ्ट साईडला हा एक बुरुज निदर्शनास येतो. चला तो एक बुरुज बघून घेऊया आपण. हा एक बुरुज निदर्शन येतो मित्रांनो आणि तिकडे एक महाराजांचा झेंडा आहे. चला मित्रांनो,
एक माची आपण बघू आता.
तर हा एक असा काही दरवाजा एक आहे खालच्या माचीवर जाण्यासाठी. मल्हारगडाची खालची एक माची आहे, सर ते आपण एक्सप्लोर करूया. चले भाई.
रस्ता खूप किचकट आहे मित्रांनो, उतरताना व चढताना काळजीपूर्वक उतरा. अख्खी उभा चढ आहे, खूप किचकट रस्ता आहे मित्रांनो. हे मल्हारगडची तटबंदी दिसत आहे तुम्हाला मित्रांनो. खंडोबा मंदिर, महादेव मंदिर झाल्यानंतर तिथूनच थोडं पुढं आल्यावर राजवाडा अवशेष व महाराजांचे काही पुरातत्व <clears throat> पुरातत्व सामग्री व महाराजांचा एक छोटासा फोटो आहे, मला दाखवतो. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसण्यात येते. तुम्हाला एक वेगळा अँगल दाखवतो, दोन मिनिट. तर मित्रांनो इथे एक पाटी लावलेली आहे, इथं काय लिहिलं नाही आहे काय आहे काय नाही, पण इथून एंट्रन्स केलंच आपल्याला काही तुटके भिंती व जुन्या काळातील दगडापासून बांधलेल्या भिंती दिसणं निदर्शनास येते. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथून एक खाली गुफा टाईप एक रस्ता गेलेला आहे खाली. मित्र तुम्हाला दाखवतो मी, दोन मिनिटं. हा खाली रस्ता गेलेला आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. चला आपण आता खाली जाऊया. हे खाली आल्यास इथं खाली वाकून जायला लागतं मित्रांनो. हे का अशी जागा आहे.
इथे तुम्ही बघत असाल ही एक गुप्त रूम आहे. जसे की आधीच्या शिवकालीन काळात जर एखादी गुप्त बातमी जर कोणाला सांगायची असेल आणि दुसऱ्याला कोणाला कळून नसेल द्यायची, तर महाराज आणि जे त्यांचे इतर जे म्हणजे सेनापती वगैरे आहेत किंवा त्यांचे एक जवळचे व्यक्ती आहेत, मावळे वगैरे आहेत, ते इथं येऊन ते गुप्त बातमी म्हणजे फोडत असत. त्यामुळे इथं कुणालाच कळू नये म्हणून तरी अशी गुप्त हे आहे, गुप्त रूम आहे गुप्त बातमीसाठी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आधी तर लाईट तर काही उजेड तर नाही आहे, खूपच अंधार आहे.
सध्या खूप अंधार आहे इथे, पण रूमची अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये रूम आहे. अजून एक बांधकाम तिचं पोकळ झालेलं नाही, एकदम मजबूत बांधकाम आहे बांधकाम आहे आणि पडझड पण झालेली दिसत नाही आपल्याला कुठे जास्त. एकदम छान अवस्थेत बांधकाम आहे आणि रूम आहे.
अक्षरशः खूप उत्तम प्रगतीने व चांगल्या चांगल्या दर्जाची आतमध्ये रूम बघायला भेटू शकते तुम्हाला.
अजूनही आपण असं काही बघितलं या असा नजारा बघितला तर आपले डोळे पाणवतात. इतकं सुरेख आणि इतकं सुंदर असं बांधकाम आहे, अजून इतकं छान आहे.
तर मित्रांनो आपला अक्ष- अक्षरशः अख्खा किल्ला बघून झालेला आहे व आता आपण परत
तर आता आपण इथून आपण डायरेक्ट पुरंदरला प्रस्थान करत आहोत.
आता आपण इथून डायरेक्ट पुरंदरला चाललो आहे मित्रांनो. व ही तीच गुप्त वाट आहे जिथून आपण मगाशी आपण वरती गेलतो, किल्ल्यावर गेलतो. बघू शकता मित्रांनो, इथेच पाटे चोर दरवाजाचे मित्रांनो. चला आता आपण खाली जाऊया.